तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी सतराव्या आणि अठराव्या हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर फक्त आपण एका मिनिटात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सतराव्या आणि अठराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तुमच्या खात्यावर दोन हप्ते हे एकत्रित जमा होण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. तर लाडक्या ताईंनो, तीन हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, मला काळजी करण्याची गरज नाही. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जी आर कधी येणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, जी आर हा सोमवारला येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्याचसोबत जी आर आल्यानंतर दहा तारखेपर्यंत हे पैसे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.